नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं एक लेटर आपल्या हातात आलेलं आहे आणि हे लेटर त्यांनी केंद्रीय मंत्री महिला व बाल विकास विभाग नवी दिल्ली यांना दिलेलं आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत या मागण्यांसाठी बघा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी हे लेटर काढण्यात आले आणि या लेटरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एफ आर एस भरताना कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, तसेच बघा नवीन गरोदर नोंदणी, नवीन स्तनदा माता नोंदणी, नवीन लहान मुलांची नोंदणी करताना त्यांना टी एच आर देताना जी एफ आर एस प्रणाली आहे या प्र प्रणालीमध्ये खूप कठीण परिस्थिती आहे. आणि आपल्याला मी स्वतः पोषण ट्रॅकरमध्ये एफ आर एस प्रक्रिया केलेली आहे, त्यामुळे मला स्वतःला माहिती आहे की याच्यामध्ये काय काय अडचणी येत आहेत. त्यामुळे ह्या सर्व एफ आर एस प्रक्रिया आहे ती रद्द करण्यात यावी. तसेच बघा केंद्र सरकारने केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये खूप वर्षापासून वाढ केलेली नाही, ती मानधनामध्ये वाढ करण्यासाठी एक लेटर त्यांना आपल्या कृती समितीकडून देण्यात आलेला आहे. आणि या लेटरमध्ये नक्की काय काय म्हटलेलं आहे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे कारण की बघा भरपूर अशा मागण्या आहेत आणि सर्व मागण्या हिंदीमध्ये आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सर्व मागण्या मराठीमध्ये ट्रान्सफर करून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा विषय बघा काय आहे, पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत गरोदर माता, स्तनदा माता सहा महिने ते तीन वर्ष, तसेच बघा सहा वर्षांच्या बालकांना जो T H R S C M देण्यासाठी जो येत आहे त्यासाठी फेस रेकग्निशन म्हणजे जी एफ आर एस प्रक्रिया आहे याच्यामध्ये खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे, ती एफ आर एस प्रक्रिया रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच बघा केंद्र सरकारने लवकरात लवकर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन हे वाढ करावे या मागण्यांसाठी अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील जिल्ह्यातील नाही पूर्ण देशातील ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटना, भारत देशातील बघा जेवढ्या काही अंगणवाडी कर्मचारी संघटना आहेत, कृती समिती आहेत, या सर्व समितींना घेऊन जंतर मंतर नवी दिल्ली येथे एक दिवसीय धरणा आंदोलन करणार आहे असं त्यांनी या निवेदनात आणि या पत्रात म्हटलेलं आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस या अगदी तुटपुंज्या मानधनामध्ये काम करत आहेत आणि अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समिती जी आहे ती देशामधील पंधरा राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं संघटन करून त्यांचं प्रतिनिधित्व करत आहे. कृती समितीकडून त्यांनी हे विनम्रतापूर्वक हे लेटर सादर केलेलं आहे आणि या लेटरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बघा जे पोषण टू पॉईंट झिरो आलेलं आहे, जो कुपोषण कुपोषण कमी करण्यासाठी माननीय नरेंद्र नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत पोषण ट्रॅकरमध्ये बघा गरोदर माता, स्तनदा माता, सहा महिने ते तीन वर्ष बालके, तीन ते सहा वर्ष बालके यांच्यामध्ये जे कुपोषणाची समस्या निर्माण झाली आहे तो कुपोषण कमी करण्यासाठी आणि टी एच आर प्रक्रिया निश्चित करण्यासाठी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये एफ आर एस प्रक्रिया आणि ओ टी पी प्रणाली लागू केलेली आहे. परंतु ही एफ आर एस प्रक्रिया करताना आणि ओ टी पी घेताना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि ई के वाय सी केल्याशिवाय टी एच आर देता येत नाही आणि जरी स्किप करून टी एच आर दिला तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना यांच्यावर दबाव येत आहे. त्यामुळे ही टी एच आरमध्ये पारदर्शकता आणावी आणि टी एच आर अगोदरप्रमाणेच देण्या देण्यात यावा ही महत्त्वपूर्ण मागणी याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. तसेच बघा दोन नंबरचा ऑप्शन बघा, पूर्ण भारत देशामध्ये तेरा लाख शहाण्णव हजार अंगणवाडी केंद्र आहेत, ज्यांचा मेन उद्देशच आहे की गरोदर आणि महि गरोदर माता आणि जी मुले आहेत यांच्या यांना आरोग्य, पोषण, शिक्षण देणे हे अंगणवाडीचा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि अंगणवाडी केंद्रामध्ये नियमित मा बालकांचे आरोग्य तपासणी, लसीकरण, त्यांचा व त्यांचे वजनचे रेकॉर्ड ठेवणे, कुपोषण कमी करण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात. त्या संदर्भात वारंवार कार्यक्रम घेऊन कार्यक्रमातून पालकांना याची माहितीसुद्धा देण्यात येते. मात्र आता पा पोषण ट्रॅकरचं जेव्हापासून टू पॉईंट झिरो हे नवीन अपडेट आलेलं आहे तेव्हापासून टी एच आर देताना टी एच आरची प्रक्रिया बदललेली आहे. टी एच आर देताना याच्या अगोदर त्यां त्यांची कोणतीही प्रक्रिया करायची नव्हती, परंतु यावेळेसपासून टी एच आर देताना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पोषण ट्रॅकरमध्ये एफ आर एस प्रक्रिया करावी लागत आहे. एफ आर एस प्रक्रिया ही आधार डेटाबेस आहे, त्यामुळे ई के वाय सी करताना त्यांना फोटो काढणे आणि ओ टी पी जाणे या सर्व प्रक्रियेतून बाहेर पडावे लागत आहे. परंतु ही प्रक्रिया करण्यास सेविका व मदतनीस तयार आहेत, पोषण ट्रॅकर वापरण्याससुद्धा तयार आहेत, परंतु पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नाही आहे. नेहमीच त्याच्यामध्ये काय काही ना काही अडचणी येत आहेत आणि फोटो दहा दहा वेळा जरी फोटो काढला तरी टी एच आर भरला जात नाही आहे, फोटो कॅप्चर होत नाही आहे. नेहमी त्या पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये त्रुटी येतात किंवा ब्लँक पूर्ण पेज येत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी एकच मागणी केलेली आहे की ही जी एफ आर एस प्रक्रिया आहे ती बंद करा आणि टी एच आर अगोदरप्रमाणे द्या. तसेच बघा दोन हजार अठरापासून अंगणवाडी केंद्रामध्ये पूर्ण काम हे पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून चालू आहे, परंतु भरपूर अशी राज्य आहेत की त्या राज्यांमध्ये अजून अंगणवाडी सेविकेंना मोबाईल उपलब्ध झालेला नाही आहे. अंगणवाडी सेविकेंना त्यांना त्यांच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये हे सर्व काम करावे लागत आहे आणि अत्यंत कमी मानधनामध्ये अत्यंत कमी मानधनामध्ये ते हे सर्व काम करत आहेतच. आणि काही सेविका अशा आहेत बघा, त्यांच्याजवळ फाय जी मोबाईल उपलब्ध नाही, तर ते मोबाईल मोबाईल त्यांनी घेतलेला आहे आणि मोबाईल जरी घेतला तरी त्या एरियामध्ये रेंज नसते, नेटवर्क नसते. एफ आर एस करायला गेलं तर तिथंसुद्धा सर्व्हर डाऊन असल्यामुळे, पोषण ट्रॅकरचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यांना या कामांचा अडचण कामांची अडचण येत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी इथं महत्त्वपूर्ण जी अपडेट दिलेली आहेत आणि महत्त्वपूर्ण मागणी केलेली आहे ती म्हणजे की एफ आर एस प्रक्रिया बंद करा आणि ज्या राज्यामध्ये मोबाईल उपलब्ध झालेला नाही आहे त्या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकेंना मोबाईल द्या ही मागणी केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना याच्या अगोदरच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये बघा, लहान जे तीन ते सहा वर्षांची बालके आहेत यांची वजन उंची भरणे, तसेच गरोदर स्तनदा माता सहा महिने ते तीन वर्ष, तसेच तीन ते सहा वर्ष बालकांची वजन उंची भरणे, त्यांची एफ आर एस करणे, त्यांचा टी एच आर भरणे, सी बी कार्यक्रम घेणे, लसीकरण करणे इत्यादी काम हे सुद्धा पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि अंगणवाडी केंद्राचं हे काम करत करत अंगणवाडी सेविकेंना पोषण ट्रॅकरचं सुद्धा काम करावं लागत आहे. आणि सेविकेंना देतानाच मोबाईल फाय जी दिलेला गेलेला नाही, तर अत्यंत चांगल्या दर्जाचा मोबाईल भेटलेला नाही. त्यामुळे पोषण ट्रॅकरमध्ये ॲप करणं त्यांना ॲपमध्ये काम करणं त्यांना संभव नाही असं त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेलं आहे. एकात्मिक बालविकास जी योजना आहे, जी अंगणवाडीची जी लाभार्थ्यापर्यंत जी खरोखर योजना जायला पाहिजे ती काही काही म्हणजे थोड्याशा कारणांमुळे एफ आर एस प्रक्रिया सरकारने आणली, पोषण ट्रॅकरने आणली, चांगली गोष्ट आहे. परंतु एफ आर एस प्रक्रिया करताना ज्या अडचणींचा सामना येत आहे त्या अडचणींचा सामना करताना सेविकेंना अक्षरशः मानसिक त्रास त्यांना सुरू झालेला आहे. काही सेविकेंना तर मोबाईलमध्ये कामे करताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. बघा, काही अंगणवाडी क्षेत्र ग्रामीण अंगणवाडी केंद्र ग्रामीण आदिवासी क्षेत्रामध्ये आहेत, काही पर्वतीय क्षेत्रामध्ये आहेत, काही जे पहाडी इलाका म्हणजे असं कसबं म्हणते ना त्या कसबमध्ये आहेत. त्याच्यामुळे अंग तिथं मोबाईल कनेक्टिव्हिटी होणे, नेटवर्कचं तिथं खूप अडचण आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना पोषण ट्रॅकरमध्ये अंगणवाडीसुद्धा ओपन करताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि ओपन करताना तिथं लोकेशन घेत आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी नेटवर्क नाही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना भरपूर अशा समस्यांचा सामना करावा लागत आहे. महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ केली आहे, परंतु पोषण ट्रॅकरला धरून वाढ केलेली आहे. त्यामुळे भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत ज्यांना पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरताना नेटवर्कच्या अभावी त्यांना माहिती भरली जात नाही, त्यामुळे त्या सेविकेंना प्रोत्साहन भत्तासुद्धा कमीच भेटणार आहे. आणि टी एच आर बघा, टी एच आर जो दिला जात आहे तो टी एच आर खाण्यायोग्य द्या.
कारण की टी एच आर जर खाण्यायोग्य दिला तर लाभार्थी जर टी एच आर घेण्यात आणि एफ आर एस प्रक्रिया करण्यास लगेच येणार आहे. तर टी एच आर देतानाच निकृष्ट दर्जाचा टी टी एच आर असतोय, नेहमी त्याच्यामध्ये काही ना काही समस्याच असते. तो टी एच आर इतका निकृष्ट दर्जाचा आहे की पालक त्याला टी एच आरला स्वतःहून नकार देत आहे आणि पालक आम्हाला टी एच आरही नको आणि आम्हाला एफ आर एस प्रक्रिया करायलाही नको असं स्पष्टपणे म्हणत आहेत. त्यामुळे टी एच आर जर सरकारने चांगला दर्जा दिला तर लाभार्थी पळत येणार आहेत, आमची एफ आर एस करा, आमची एफ आर एस करा असं म्हणत. आणि बघा, ज्या ज्या लाभार्थ्यांजवळ आधार कार्ड नाही आहे त्या लाभार्थ्यांना टी एच आर देताना त्यांच्या तिथं संरक्षणाचं तिथं ऑप्शन दिलं नाही, परंतु संरक्षणाचं जर आपण तिथं आधार कार्ड जोडलं तर टी एच आर देताना त्यांना फेस रेकग्निशन करताना एफ आर एस करताना त्या संबंधित व्यक्तीला तिथं उप उपस्थित राहणे गरजेचं आहे, जे प्रत्येक वेळेस संभव होणार नाही, प्रत्येक वेळेस ते शक्य होणार नाही. आणि एकदा जर मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकरमध्ये जर एकदा जर फोटो अपलोड केला, के वाय सी जर केली तर नंतर प्रत्येक वेळेस त्याच व्यक्तीला के वाय सीला यावं लागणार आहे असं तिथं स्पष्ट केलं. असं नाही तिथं पोषण ट्रॅकरमध्ये आई वडील संरक्षण तिन्हीपैकी कोणीही आलं तरी त्यांची के वाय सी झालीच पाहिजे, त्यांचा फोटो घेतलाच पाहिजे, परंतु असं इथं होत नाही. एकदा ज्याची एफ आर एस केली तर त्या एफ आर एसला प्रत्येक वेळेस त्याच व्यक्तीला प्रत्येक महिन्याला आपल्याला टी एच आर भरावा लागतो, तर प्रत्येक महिन्याला त्याच व्यक्तीला तिथं समोर यावं लागणार आहे, हे प्रत्येक वेळेस शक्य होणार नाही. त्यामुळे एफ आर एस प्रक्रिया बंद करावी. तसेच बघा अकरा नंबरचा ऑप्शन बघा, देशातील पूर्ण भारत देशामध्ये पोषण ट्रॅकर वापरलं जातं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि देशातील पोषण ट्रॅकर आणि एफ आर एसची प्रक्रिया ही पूर्ण देशामध्ये एकदाच चालू होते आहे. एक तारखेपासून सर्व सेविका पोषण ट्रॅकरमध्ये कामकाज जसे की वजन उंची भरणे, त्यांच्या ज्या काही नोंदी आहेत एफ आर एस करणे, टी एच आर भरणे या सर्व याची सुरुवात करतात आणि दहा तारीख याची शेवटची दिलेली आहे. त्यामुळे नेहमीच या पोषण ट्रॅकरचा सर्व्हर डाऊन होतो आहे, कारण की पूर्ण भारत देशामध्ये एकाच वेळेला सर्व याचं कामकाज सुरू होत आहे. त्यामुळे उत्कृष्ट दर्जाचा फाय जी मोबाईल अंगणवाडी सेविकेंना द्यावे. तसेच फक्त मोबाईल देऊन चालणार नाही, अंगणवाडी सेविकेंना त्याचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात यावं अशी मागणी इथं करण्यात आलेली आहे. आणि बघा, ज्या देशातील लाखो लाभार्थी असे आहेत की जी एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून मिळणारा पोषण आहारावर अवलंबून आहेत, परंतु त्या लाभार्थ्यांची जर एफ आर एस प्रक्रिया जर झाली नाही तर भविष्यामध्ये त्या लाभार्थ्यांना पोषण आहार मिळण्यास अडचण निर्माण होणार आहे. आणि त्यांना जर पोषण आहार जर नाही वेळेवर भेटला त्यावेळेस मात्र अंग कुपोषणाचं प्रमाण मात्र नक्कीच वाढणार आहे. कारण की एफ आर एस प्रक्रिया केली तरच लाभार्थ्यांना पोषण आहार देता येणार आहे, परंतु एफ आर एस प्रक्रियेमध्ये खूप अडचणी येत आहेत. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या आपल्या राज्यामध्ये धरणे आंदोलन करून यासाठी विरोध करत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी फेस म्हणजे जी एफ आर एस आहे ते एफ आर एस करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दबाव येत आहे, ज्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानसिक संतुलन बिघडायला लागलेलं आहे आणि अंततः अंगणवाडी सेविका व मदतनीस या कृती समितीच्या माध्यमातून ही माग त्यांची ही मागणी आहे की जी एफ आर एस प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर बंद करावी आणि अगोदरच्या प्रमाणे टी एच आरची प्रक्रिया सुरू व्हावी. आणि खरंच हा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने लवकरात लवकर घ्यायला हवा. आणि कृती समितीच्या माध्यमातून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी देणे, माननीय गुजरात उच्च न्यायालयाच्या निर निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये सामील करून त्यांना वेतन श्रेणी लागू करा, पूरक पोषण आहारामध्ये सुधारणा करा, या सर्व मागण्या करण्यात आलेल्या आहे. तरी देखील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या या मागण्यांकडे नेहमीच दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे सेविका या नाराज झालेल्या आहेत. त्यांनी सर्व सेविकांनी आता भा अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडे ही मागणी केलेली आहे. आणि या सर्व मागण्यांसाठी पूर्ण देशाभरातील बघा पंधरा राज्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्याची पूर्ण म्हणजे संपूर्ण आपल्या भारत देशातील जे काही पंधरा राज्य आहेत या पंधरा राज्यामधील सर्व अंगणवाड्या या ह्या सर्व मागण्यांसाठी अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी जंतर मंतर नवी दिल्ली येथे एक दिवसीय धरणा आंदोलन करणार आहेत. या धरण्या आंदोलनामध्ये भरपूर प्रमाणात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं गेलं आहे. आणि अंगणवाडीसुद्धा आपण अठरा अठरा तारखेला बंदच ठेवायचे आहे, कारण की ह्या मागण्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. केंद्र सरकारने खूप वर्षापासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ केलेली नाही आहे. आपली महत्त्वपूर्ण मागणी म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, वेतन श्रेणीमध्ये लागू करा माननीय गुजरात उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार. तसेच बघा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये सामावून घ्या, वेतन श्रेणी त्यांना लागू करा, या सर्व मागण्यांसाठी. आणि एफ आर एस प्रक्रिया जी पोषण ट्रॅकरमध्ये एफ आर एस प्रक्रिया ही आलेली आहे, एफ आर एस प्रक्रिया बंद करण्यासाठी संपूर्ण भारत देशामधील ज्या काही जे काही पंधरा राज्य आहेत या पंधरा राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी जंतर मंतर नवी दिल्ली येथे एक दिवसीय धरणा आंदोलनामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी इथं धरणा आंदोलन होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आपल्या हक्काच्या मागण्या आहेत या, भरपूर दिवसापासून आपल्या मागण्या या पेंडिंग आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.